भारत क्रांती मिशन समिती आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेरा फूट उंचीचा अश्वरूढ रथाचे पूजन राजस्थानचे राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे व मुख्यमंत्री शर्मा यांच्या हस्ते राजभवन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडून करण्यात आले तसेच राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे व मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांचे भारत क्रांती मिशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांनी श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले तसेच राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचे वडील राजे लघुजीराव जाधव यांचे सोळावे वंशज शिवाजी राजे जाधव यांचे स्वागत डॉक्टर विलास पांगारकर यांनी फुलगुच्छ देऊन केले यावेळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी भारत क्रांती मिशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर परमेश्वर नलावडे छाया विलास पांगरकर यांना पेढे भरवत शुभेच्छा दिल्या आलेल्या शिवप्रेमींना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी मिठाईचे वाटप केले तसेच शिवजन्मोत्सव सोहळा समिती रथाचे भव्य मिरवणूक राजस्थान राज्याची राजधानी जयपूर येथील बडी चौकट या ठिकाणावरून हजारो शिवप्रेमी यांच्या उपस्थितीत काढण्यात आली या भव्य मिरवणुकीचे सुरुवात सिंदखेड राजाची राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे वडील लघुजीराजे जाधव यांचे तेरावे वंशज शिवाजी राजे पाटील यांच्या हस्ते करण्यात आली या भव्य मिरवणुकीमध्ये राजस्थानमधील मराठी बांधव भगिनी तसेच छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे शिवप्रेमी हे सहभागी झाले होते यावेळी भारत क्रांती मिशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर हवा मराठा संघटनेचे अध्यक्ष किशोर चौहान शिवजन्मोत्सव सोहळ्याचे समन्वयक विजय काकडे राष्ट्रीय स्वातंत्र्यवीर सावरकर समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दत्ता कदम छावा आदिवासी प्रदेशाध्यक्ष शत्रुघ्न झुंबाड जगदीश पांगारकर अॅडव्होकेट मयूर पांगारकर अजमेर भाजपाचे जिल्हा महामंत्री राजेश घाटे समन्वयक दीपक पाटील अभिषेक कदम कुणाल गडकळ संकेत कदम तसेच भारत क्रांती मिशन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे विश्वमय ऐसे राजे हुए नहीं ऐसे इतिहासकार बताते हैं तो ऐसे एक गरीबों का ध्यान रखने वाले वेळे का ध्यान रखने वाले और हमारे महाराष्ट्र में जो लोक कार्य करते आहे या एक मिरवणूक होगी ती मिरवणूक अतिशय चांगली होईल आणि या मिरवणुकीमध्ये खूप लोक भाग घेतील यानी पहले जयपुर में छत्रपति शिवाजी जी की जयंती का निश्चित रूप से हम सभी को मैं धन्यवाद देता हूँ कि उन्होंने एक अच्छा कार्यक्रम आयोजित किया है छत्रपति शिवाजी हमारे वो हैं जिन्होंने राष्ट्र के लिए देश के लिए अपने आप को समर्पित कर दिया छत्रपती शिवाजी जयंती नमन करतो महाराष्ट्रातल्या नैद्य देशातल्या शिवप्रेमींना इतका आनंद होतोय ही राष्ट्रीय शिवजयंती आज आम्ही जयपूरमध्ये साजरी करत आहोत जन्म उत्सव साजरा करत आहोत याचा आम्हाला खूप मोठा आज गर्व आहे का राजस्थानचे राज्यपाल आणि इथले सी एम भजनलाल शर्मा यांनी स्वतः येऊन शिवजयंतीचा आणि जन्मोत्सवाचा कार्यक्रम साजरा केला हार घातला आणि सर्व देश बांधवांना हिंदू बांधवांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी मा आमच्या भारत क्रांती मिशनच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार व्यक्त करल का एवढ्या मोठ्या संख्येने आज राजस्थानचे सर्व ग्रामस्थ असतील राजकीय नेते असतील यांनी अभिमानाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राजभवनात साजरी केलेली आहे बारा वाजता परत स्वतः बागडे नानाजी अर साहेब दुसऱ्याही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत हा संदेश सगळ्या देशातल्या राजकीय लोकांनी नेत्यांनी घेतला पाहिजेत आणि हिंदू राष्ट्र म्हणून ज्याला नरेंद्र मोदी म्हणतात तर तो संकल्पना आमची अशीच आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू राष्ट्र होण्यासाठी हिंदुत्व जपण्यासाठी पूर्ण आवती जन्माला आवती दिली तर आमचं स्वप्न एवढंच आहे सगळ्यांचं सगळ्या राज्यांमध्ये शिवजयंती एका टायमाला राजभवनांमध्ये व्हायला पाहिजेत मुख्यमंत्री कार्यालयात व्हायला पाहिजेत तेव्हा हे हिंदू राष्ट्र खरं झालं असं आम्ही थोडं इतिहास पुढं आणला तर आम्हाला हिंदू प्रेमींना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सग सर, सर्व प्रेमींना अतिशय आनंद होईल आणि आनंदमय हिंदुत्ववादी राहतील अशी आमची इच्छा आहे नाशिक टुडे न्यूज नाशिक